नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आत्ताच आपण सोलापूर मार्केटमध्ये जे काही कांद्याचे लिलाव आहे ते आपण दाखवण्याचा प्रयत्न केला आणि त्यामध्ये कशा प्रकारे कांद्याचा लिलाव झालेला आहे, कितीपर्यंत गेला, काय झाला, या डिटेल सर्व तुम्ही पाहिलेलं आहे. तर आता सविस्तर कोणत्या कांद्याला कसा बाजारभाव भेटला आणि कुठे कसा कांदा गेला, म्हणजे कोणत्या भावाने विकला, त्या संदर्भात हा व्हिडिओ असणार आहे. आज सोलापूर मार्केटमध्ये 105 गाड्याची आवक आहे आणि या आवकमुळे आपल्या कांदा बाजारावर काय परिणाम आहे ते जाणून घ्यायचं आहे. मागील 15 दिवसापासून बाजारभाव तर रिव्हर्स आहेच, परंतु आजचं जे काही बाजारभाव आहे आपण डिटेलमध्ये जाणून घ्यायचा आहे. तर या व्हिडिओच्या शेवटी आपले सोलापूर मार्केटचे आडत गांधी यांच्याकडे आज हायेस्ट 2300 रुपयेपर्यंत चांगला गोळामाल विकला गेलेला आहे. त्यांचा व्हिडिओ या व्हिडिओच्या शेवटी आहे, तुम्ही ते व्हिडिओ जाऊन बघायचा आहे. विशेष म्हणजे सोलापूर मार्केटमध्ये आवक कमी आहे आणि सोमवारपासून कदाचित बाजारभावामध्ये मोठा बदल होऊ शकतो, कारण की आवक वाढण्याची दाट शक्यता सर्व आडतदार आणि सर्व व्यापारी हे दर्शवत आहे. त्यामुळे कदाचित बाजारभावामध्ये बदल होणार आहे. तर ही गोष्ट सगळ्यांनी नोंद घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर मार्केटमध्ये कशा प्रकारे कोणत्या कांद्याला काय भाव भेटला ते जाणून घेऊया. हा जो सुपर गोळा कांदा आहे सोलापूर मार्केटमध्ये तो काही मोजके वक्कल गेलेला आहे, काही ठिकाणीच हा कांदा होता, तो गेलेला आहे 23 रुपयापासून ते 24 रुपयापर्यंत दरम्यानच गेलेला आहे. याच्यावरती एकही वक्कल गेलेला नाही आहेत. जे काही जास्त कमी गेलेले आहेत त्यांच्या मनाने काढणारा तो भाव आहे. ठीक आहे, तर हा जो कांदा गेलेला आहे ते 21 रुपयापासून ते 22 रुपयाच्या मध्येच गेलेला आहे. ठीक आहे, साईज बघा हातात <clears throat> काय साईज आहे. ठीक आहे, तर जो काही कांदा आहे, हा जो कांदा आहे, हा कांदा जो आहे तो गेलेला आहे 20 रुपयापासून सुरुवात आहे. जो पूर्ण ड्राय माल बरं का, डबल पत्ती कांदा, पूर्ण ड्राय माल, पूर्ण वाळलेला कांदा, कुठलाही डॅमेज नसलेला कांद्याला भाव सांगत आहे, हे लक्षात घ्यायचं आहे फक्त. तर याचं जे काही बाजारभाव आहे 20 रुपये पासून सुरुवात आहे, म्हणजे चांगला हा साईज, हा जो कांदा आहे याची साईज पण चांगलीच आहे. ठीक आहे, तर हा जो कांदा आहे 16 रुपयापासून ते 18 रुपयापर्यंत गेलेला आहे. ठीक आहे, हा जो कांदा आहे गोलटा कांदा आहे, तर हा जो गेलेला आहे तो 16 रुपयापासून ते 18 रुपयापर्यंत गेलेला आहे. तर कांद्याची साईज पहा, अशा पद्धतीने हा सोलापूर मार्केटमध्ये गेलेला आहे. आणि हा जो कांदा गेलेला आहे तो 12 रुपयापासून ते 14 रुपयापर्यंत गेलेला आहे. ठीक आहे, हा आजचा बाजारभाव आहे. आणि जो डॅमेज कांदा आहे तो 500 रुपयापासून सुरुवात आहे असे. आणि परत चिंगळी कांदा आहे ते सुद्धा गांधीकडे पण चांगले गेलेला आहे, 500 रुपये च्या दराने पण विकला गेलेला आहे. तर ज्या कोणी शेतकऱ्यांना आपल्या सोलापूर मार्केटमध्ये कांदा घेऊन यायचा आहे तर चांगल्या आडत्याकडे तुम्ही टाकण्याचा प्रयत्न करा, 1-2 रुपये तुम्हाला भेटू शकतो. तर विशेष म्हणजे सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपण सतत लाईव्ह करत आहे. अजून कोणी शेतकरी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही आहे त्यांना विनंती आहे चॅनलला एकदा सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉन दाबा. आणि आज संध्याकाळी मी लाईव्ह येणार आहे 7 वाजता, त्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये काय परिस्थिती राहतील या संदर्भात संपूर्ण सविस्तर चर्चा आपण शेतकऱ्यासोबत करणार आहे आणि आपल्यासोबत प्रगतशील शेतकरीही जोडणार आहेत आणि त्यांचं बी मार्गदर्शन आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण लाईव्ह दाखवणार आहे. तर सगळ्यांना विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, वारंवार सांगतोय, भरपूर शेतकरी व्हिडिओ पूर्ण बघत असतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही आहे, त्यांना विनंती आहे चॅनलला एकदा सबस्क्राईब करायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.
O double L, O double L, dollar dollar dollar.
8.75,
O Rajesh, O Rajesh, O Rajesh, O Rajesh, Rajesh.
21, 21, 2200.